नमस्कार, आज आपण गुढीपाडवा स्पेशल पुरी बनवणार आहोत आणि पुरी अशी बनवणार आहोत की ती फुगणार तर टम पण खायला पण खूप चवदार लागणार. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी पहिले मीठ घालून घेत आहे, तेल घालत 1 चमचा, थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी गव्हाचे पीठ घालत आहे. या ठिकाणी बघा मी रवा घेतलेला आहे एवढा या वाटीने. हा रवा काय घेतलेला आहे, कारण आपण जेव्हा पुरी करू ना तेव्हा तेल जास्त पिणार नाही आपली पुरी आणि आपली पुरी जी आहे ती जास्त वेळ टम्म फुगलेली राहावी यासाठी हा रवा घेतलेला आहे. बारीक रवा आहे, तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही तो मिक्सरमध्ये वाटून घ्या आणि रवा हमखास टाका आणि पुरी छान टम्म फुगते आणि नरम पण राहते आणि तेलही कमी पितं. आणि हे बघा, ही एक वाटी पूर्ण भरून मी मक्याचे पीठ घेतलेले आहे. मक्याचे पीठ का घेतले आणि आपली पुरी खूप चवदार लागणार, इतकी चवदार लागणार की आपल्याला भाजी खायची आवश्यकता लागणार नाही. म्हणजे इतकी गव्हाचं पीठ आणि मक्याचं पीठ हे दोन्ही एकत्र करून जेव्हा जे पीठ बनतं ना त्याची चव इतकी अप्रतिम असते. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला समजेल, टाकल्यानंतरच तुम्हाला चव समजेल. असं सांगून मी तुम्हाला समजणार नाही, जेव्हा तुम्ही स्वतः कराल आणि स्वतः खाल तेव्हा तुम्हाला माहिती पडेल की ह्या दोन पिठांपासून पुरीची जी चव आहे ती किती चवदार होते ती. आता हे मक्याचं पीठ पण मी घालून घेत आहे आणि पुरीचा आणि कलर पण छान येतो बरं का, कारण हे पीठ आहे पिवळ्या कलरचं असतं त्याच्यामुळे आपल्या पुरीला पण एक छान कलर येतो. हे बघा, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल की पीठ पिवळं दिसते आणि हे पांढरं थोडंसं दिसते गव्हाचं पीठ. आता लाईट्समुळे एवढं दिसत नाही आहे, पण ह्याचा कलर जो आहे पिवळा आहे पूर्ण, त्यामुळे आपल्या पुरीला चव तर येतेच आणि कलरही छान येतो. अगोदर मीठ आणि तेल घातल्याने काय होतं, पाणी घालून आपण असं वरतून पीठ घातल्याने पीठ पटकन मळून होतं आणि लवकर एकजीव व्हायला ना मदत होते आणि सरकरनं पीठ आपलं मळून होतं, म्हणजे फार वेळ जात नाही पीठ मळायला. आपण वरतून जेव्हा पाणी टाकतो ना तेव्हा फार वेळ लागतो. अगोदर पाणी टाकलं त्याच्यामध्ये जर पीठ टाकलं ना तर पटकन पीठही होतं आणि असं खोलगट भांडं जर घेतलं ना तर झटकनच पीठ तयार होतं, म्हणजे पटकन मळून आपलं पीठ आहे ना तयारच होतं. जिथं पीठ मळायला आपल्याला 10 मिनिटं टाईम लागतो ना तिथं 5 मिनिटांमध्ये तयार होतं, एवढा फरक पडतो म्हणजे ह्या खोलगट भांड्यामुळे पीठ मळल्यामुळे. मी आहे ना आता हे पीठ आहे ना पटकन मळून घेते आणि पीठ जे आपल्याला खूप पातळ नाही मळायचं आणि खूप जाडही नाही मळायचं, एकदम असं मीडियम मळायचं, म्हणजे ना जाड ना पातळ, मध्यम, म्हणजे एकदम आपण जसं चपातीला मळतो ना पातळ तसं नाही मळायचं आणि एकदम घट्टही नाही की एकदम घट्ट मळल्याने पण काय होणार, पुरी जी आपली कडक होणार आणि फुगणार पण नाही जास्त. एकदम दोघांमधला मधलं हे करायचं म्हणजे मीडियम. थोडंसं आपण रवा घातल्यामुळं काय होतं, थोडंसं हे मळायला थोडंसं जड जातं आणि पाणी आहे ना अंदाज घेऊन घेऊन मळा, कारण रवा जो आहे ना घट्ट होतो थोडा पीठ मळत असताना, त्यामुळे एकदम डायरेक्टली नका हे करू, अंदाज घेत घेत पाणी टाकून मळा. या ठिकाणी बघा थोडंसं असं पांढरं पांढरं वाटत आहे हे पीठ आपलं, त्याच्यामुळे थोडंसं आपलं काय करायचं, एक पळी पुन्हा तेल टाकायचं आणि पुन्हा हा गोळा मळून घ्यायचा.
आणि असं पुन्हा मळून घ्यायचं आणि पीठ पुन्हा हलकं होतं आणि सगळीकडून असं गोळा करून आपल्याला घेता येतं. ताटाला पण व्यवस्थित पुसून घेता येतं आणि एकसारखं पीठ तयार होतं. मग हे बघा आपला हा गोळा मळून झालेला आहे. हे बघा एवढा पातळ केलेला आहे बघा मी, म्हणजे मध्यम ठेवलं, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्टही नाही, आपल्याला लाटता पण आलं पाहिजे ना त्यासाठी. तर तयार झालं आहे आपलं पीठ मळून. साईडला पीठ घालून घेऊयात. तुम्ही मक्याचं पीठ आणि गव्हाचं पीठ टाकून जरी रोज चपाती बनवली तरी पण तुमची चपाती चवदार राहणार, चवदार लागणार आणि सॉफ्ट पण राहणार. या ठिकाणी मी गोळा घेत आहे आणि ह्याने जो आहे ना आपला पळपूट स्वच्छच असतो, पण तरी पण पिठाने क्लीन करून घ्यायचं, म्हणजे थोडं असं काय असेल डस्ट वगैरे धुवून ठेवल्यानंतर पण ती निघून जाते. लाटणीला पण याचप्रमाणे. आणि माझ्या चॅनलवरती चपाती कशी लाटावी, चपाती चवदार कशी करावी, सॉफ्ट चपात्याच्या पण रेसिपी त्या पण तुम्ही पाहून घेऊ शकता. आता मी एवढा हा गोळा घेतलेला आहे आणि आपण ज्याप्रमाणे चपाती लाटतो बघा, 3 पदर करून किंवा 2 पदर करून, तसं नाही लाटायचं ह्याला, याला डायरेक्ट लाटायला घ्यायचा असतो. म्हणजे आपण पुरी बनवतो ना तेव्हा ह्या हुंड्याला आहे ना डायरेक्ट असं गोल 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 करून डायरेक्ट लाटायला घ्यायचा. आपण चपाती लाटतो मग नंतर त्याला 3 पदर करतो, असं काही करत नाही, डायरेक्ट लाटायला घ्यायचा. हे बघा ह्याला आहे ना मी व्यवस्थित असं गोल गोल करून घेतलेलं आहे, त्याने लाटायला बरं पडतं. तुम्हाला म्हटल्याप्रमाणे डायरेक्ट लाटायला घ्यायचं आहे, आपल्याला पदर वगैरे ह्याचे करायचे नाही. अगोदर किनार लाटायच्या, पण जास्त पण पातळ नाही, मीडियम, म्हणजे मध्ये पण लाटायचं आणि साईडला पण लाटायचं आणि थोडंसं बॅक साईडने पण थोडंसं लाटून घ्यायचं पलटी करून, त्याने पुरी चांगली टम्म फुगते मग आपली. अजून पुन्हा सरळ करायची आणि पुन्हा लाटून घ्यायची. हे बघा एवढी जाड ठेवलेली आहे मी, चपातीपेक्षा थोडीशी जाड, जास्तही पातळ नाही, एवढी जाड ठेवायची. आणि आता बरेच जण काय काय करतात, एक एक हुंडा घेऊन लाटत बसतात, तर मला अशीच सवय म्हणून त्यामुळे मी मला हीच सवय दाखवते. तुम्हाला लागत असेल तुम्ही त्या आकारामध्ये ना तुम्हाला म्हणजे मोठ्या लहान आता त्या हे करा, मी ग्लासनेच कट करते. हे बघा या ठिकाणी 8 झालेल्या आहेत माझ्या हे करून. आता हे साईडचं पीठ काढून घेणार आहे मी आणि हा उरलेलं पीठ लगेच असं मळून आहे ना परत त्या पिठामध्ये घालून ठेवायचं, आता कडक होतं. या ठिकाणी बघा मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम करायला, त्यात डायरेक्ट आपण पुरी सोडूयात. हे बघा पुऱ्या सोडल्या सोडल्या कशा वरती आल्यात बघा तळून. बघा मी पलटी करून घेते, तेल तापलेलं आहे त्याच्यामुळे ना हे झाले पुरी आपली जे ना पटापट तळायला लागली आहे, तेल जास्त तापलं गेलं. बघू शकता तुम्ही कशा कलर पण किती छान आलाय पुऱ्यांना आणि कशा टम्म फुगलेल्या आहेत. तुम्ही नक्की जेवढ्या वस्तू सांगितलं मी तेवढ्या पिठामध्ये टाका, पुरी छान तुमची टम्म पण फुगणार आणि चवीला पण छान लागणार आणि दिसायलाही देखणी दिसणार. आता आपण ह्या काढून घेऊयात. बघा किती सुंदर कलर बघा, मक्याच्या पिठामुळे हा सुंदर कलर आलेला आहे बघा. बघा दुसऱ्या पण आपण सोडून घेऊयात.
जी साईडला राहिली ती चमच्याने पुन्हा असं ढकलायचं म्हणजे ती जाते आतमध्ये. पाहू शकता तुम्ही कशा त्या ॲटोमॅटिक वरती येत आहेत टम्म फुगून अशा वरती तेलाबरोबर. आणि राहतात पण ह्या खूप टम्म फुगलेल्या बरं का आणि सॉफ्ट राहतात. पलटी करून घेऊयात लगेच. तुम्हाला जशा आवडतात ना ज्या कलरच्या तुम्ही त्या कलरच्या पुऱ्या तळा. काहींना जास्तच लाल आवडतात, पण ह्या लाल होणारच नाही, पिवळ्याच होणार आहे, कारण आपण मकाचं पीठ घातल्यामुळे त्याला पिवळेपणा जो आहे तो जास्त राहतो. आता पुन्हा आपण त्यांना पलटी करून घेऊयात. बघा दिसायला किती छान दिसतात आणि चवीला खूपच छान होतात. मी तुम्हाला जेवढं वस्तू सांगितलं आणि तेवढ्या वस्तू टाकून तुम्ही नक्की पुऱ्या बनवा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा किती चवदार होतात ते मला सांगू शकाल तुम्ही. खूपच छान लागतात. हे बघा आता आपण ह्याला काढून घेऊयात. हे बघा मी पहिल्या तळलेल्या आहेत, त्यांचा पण अजून फुगीरच बघा, त्या रवा घातल्यामुळे त्या पण अजून फुगीर आहेत. आणि आता दुसऱ्या तळलेल्या बघा तुम्हाला दिसत असेल. हे बघा मी त्यातल्या काही पुऱ्या तळलेल्या आहेत, बाकीच्या मी नंतरून तळेल. हे बघा तुम्ही पाहू शकता यांचा कलर किती छान दिसतोय तो आणि चवीला पण छान लागतात. आणि ह्या अगोदर ज्या तळलेल्या आहेत बघा मी फार वेळ झाला त्यांना, त्या बघा अशा अजून पण फुगीर आहेत बघा, सॉफ्ट झाल्यात, पण त्यातली हवा बघा अजून पण कायम आहे. आणि ह्या मी आत्ता तळलेल्या आहेत फ्रेश फ्रेश, ह्याला पण काय फार वेळ झालेला नाही आहे, तुमच्यासमोरच मी तळलेल्या आहेत. त्याच्यात पीठ बघा मी किती मळलं होतं आणि त्यातल्या एवढं मी तुम्हाला आता दाखवले आहेत बघा तुम्ही. आणि या पद्धतीने नक्की पुरी करा, खूप चवदार लागते. जेव्हा तुम्ही खाल ना तेव्हा तुम्हाला माहिती पडेल. बघा अजून पण फुगीर आहे आणि सॉफ्ट बघा ती अजून पण नरम झाली आहे आणि पण फुगी बघा त्याच्यामध्ये अजून पण हवा आहे. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि नक्की तुम्ही ह्या पुऱ्या गुढीपाडव्याला बनवा, ह्या अशाच टमटमीत फुगलेल्या, दिसायलाही देखण्या आणि खायलाही चविष्ट. चला तर आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. आणि माझी रेसिपी तुम्हाला ही पुरीची आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.